आपली शकुंतला आजही ब्रिटिशांच्या ताब्यात आहे. मी शकुंतला एक्सप्रेसबद्दल बोलतेय. भारतातलं रेल्वे जाळं एवढं मोठं आहे, पण तरीही एक अशी रेल्वे आहे जी भारताच्या मालकीची नाहीये, ती म्हणजेच ही शकुंतला एक्सप्रेस. आजही शकुंतला एक्सप्रेस एका ब्रिटिश कंपनीच्या मालकीची आहे. महाराष्ट्रातल्या यवतमाळ, मूर्तिजापूर आणि अचलपूर अशा ट्रॅकवर ही रेल्वे आजही धावते, भारतीय प्रवाशांना सेवा पुरवते, पण ती आपली नाही. आणि त्यामुळेच ज्या ब्रिटिश कंपनीची ही रेल्वे आहे त्या कंपनीला दरवर्षी आपण करोडो रुपयांची रॉयल्टी देतो. ही शकुंतला एक्सप्रेस विकत घेण्यासाठी सरकारने अनेक प्रयत्न केले, पण कंपनीने ते वेळोवेळी फेटाळले. एकशे चौदा किलोमीटरच्या ट्रॅकवरून धावणाऱ्या या शकुंतलेची स्टोरी काय आहे यावरच आज आपण सविस्तर बोलूयात. शकुंतला एक्सप्रेसला आज जवळपास सव्वाशे वर्ष होत आली आहेत. नॅरोगेज ट्रॅकवर ही रेल्वे धावते. त्याचं ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करण्यासाठी दोन हजार चोवीस मध्येही प्रयत्न केले गेले, पण तेव्हाही ब्रिटिश कंपनी क्लिक निक्सनने, जिचं नाव आता सेंट्रल प्रोव्हिन्स असं आहे, तर या कंपनीने रेल्वेवर दावा सांगितला. रेल्वे ट्रॅकची मालकी हवी असेल तर त्यासाठी क्लिक निक्सन या कंपनीने तब्बल एक हजार आठशे पासष्ट कोटी रुपयांची मागणी केली. त्यामुळे काम तिथेच रखडलं. याचं कारण म्हणजे जेव्हा ही रेल्वे सुरू झाली एकोणीसशे तीन मध्ये, तेव्हा क्लिक निक्सन कंपनीने यवतमाळ ते मूर्तिजापूर ही रेल्वे लाईन तयार केली आणि शंभर वर्ष ही रेल्वे क्लिक निक्सन कंपनीच्या मालकीची राहील असा करार सुद्धा केला होता. आता हा करार संपलाय, पण कंपनी जागेवरची मालकी सोडायला काही तयार नाहीये. रेल्वे तुमच्या ताब्यात घ्या आणि जागेसाठी सरळ सरळ पैसे मोजा असं या कंपनीचं म्हणणं आहे. आता हे प्रकरण आंतरराष्ट्रीय लवादाकडे पाठवण्यात आलंय. आता या प्रकरणाची सुरुवात कुठून झाली ते पाहूयात. स्वातंत्र्य सैनिक श्रीमंत बळवंतराव देशमुख यांच्या पत्नी शकुंतलाबाईंच्या नावावरून या रेल्वेला शकुंतला एक्सप्रेस असं नाव पडलं. शकुंतलाबाईंचे वडील सुद्धा रेल्वे अधिकारी होते. त्यांनीच या रेल्वेला शकुंतला असं नाव दिलं असं म्हटलं जातं. तर विदर्भात पिकणारा कापूस मुंबईच्या मार्केटपर्यंत घेऊन जाण्यासाठी हा रेल्वे ट्रॅक ब्रिटिशांनी त्या काळी बांधला होता एकोणीसशे तीन मध्ये. या कापसाचा सप्लाय मँचेस्टरमध्ये व्हायचा, त्यामुळे ब्रिटिशांनी भरपूर पैसे खर्च करून हा रेल्वे ट्रॅक बांधलेला. दोन हजार तीन मध्ये कंपनीचा शंभर वर्षांचा करार संपला, पण अजूनही भारत सरकार या रेल्वे ट्रॅकसाठी कंपनीला विशिष्ट रक्कम देत आहे. आजवर दरवर्षी सव्वा कोटी रुपये रॉयल्टी या ब्रिटिश कंपनीला द्यावी लागत होती, पण सध्या उत्पन्न कमी असल्यानं रॉयल्टी देणं सध्या बंद आहे. पण मालकी अजूनही ब्रिटिशांकडेच आहे. एवढी वर्ष ब्रिटिश कंपनीचा लोगो त्या रेल्वेवर होता, पण दोन हजार अठरा मध्ये भारत रेल्वेचा लोगो शकुंतला एक्सप्रेसला मिळाला. ब्रिटिशांनी माल वाहतुकीसाठी ही रेल्वे बनवली होती, पण नंतर शकुंतला एक्सप्रेसने सामान्य प्रवाशांना सुद्धा सेवा पुरवली. त्या काळी इतर कुठल्या पब्लिक ट्रान्सपोर्ट सुविधा एवढ्या नव्हत्या, तेव्हा छोट्या छोट्या खेडोपाडी शकुंतला एक्सप्रेस पोहोचत होती. या रेल्वेच्या स्पीडची पण एक गंमत होती. ज्यांनी या रेल्वेने प्रवास केलाय ते जुने प्रवासी असं सांगतात की चालत्या रेल्वेतनं उतरून बाजूच्या शेतातला हरभरा उपटून पुन्हा गाडी पकडता यायची. त्यामुळे शकुंतला रेल्वे धावत नाही तर रांगते असं ते लोक गमतीने म्हणायचे. एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत ही गाडी वाफेच्या इंजिनवर धावत होती. त्यानंतर गाडीला डिझेल इंजिन लागलं, पण तिच्या स्पीडमध्ये अजून तरी काही बदल झाला नाही.
दोन हजार सोळामध्ये भारत सरकारने ही नॅरोगेज रेल्वे ब्रॉडगेजवर आणण्यासाठी दीड हजार कोटी रुपयांची तरतूदही केली होती, पण कंपनीने दावा ठोकल्यानंतर हे प्रकरण तिथेच अडकलं. त्यामुळे यवतमाळ आणि मूर्तिजापूर हा रेल्वे ट्रॅक तेवढा भारत सरकारने रॉयल्टी बेसवर घेतलाय, पण ट्रॅकची दुर्दशा पाहता त्या किती दिवस चालतील याबद्दल शंका व्यक्त केली जाते, कारण रॉयल्टी घेणाऱ्या कंपनीने या रेल्वेच्या विकासासाठी नंतर कोणतंही पाऊल उचललं नाही. अगदी वीस रुपये तिकिटात ही रेल्वे प्रवाशांना सेवा पुरवते, पण तिच्या विकासासाठी अजूनही अडथळे येतात. ट्रॅक वाईट अवस्थेत आहेत, पण लोकांसाठी सध्या रेल्वे सुरू आहे. कंपनी कोणताही खर्च करत नाही आणि रूट ताब्यातही देत नाही, त्यामुळे निर्णय घेता येत नाही. रूट ताब्यात आल्याशिवाय काहीच विकास होणार नाही, असं मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आज बुलेट ट्रेनच्या जमान्यात शकुंतला रेल्वे वारसा आणि पर्यटन रेल्वे म्हणून चालवली जावी असं विदर्भातल्या स्थानिक लोकांचं आजही म्हणणं आहे आणि त्यासाठी ते मागणी करतात. तुम्हाला काय वाटतं, शकुंतला एक्सप्रेसला वारसा रेल्वे म्हणून मान्यता मिळावी? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.